केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर महाराष्ट्र आपला पुढचा प्रतियोगी येत आहे आपल्या सगळ्यांचा लाडका पप्पू म्हणजे राहुल बाबा आपल्या या स्पर्धेचे विजेते आहेत नारद बुनी म्हणजे शुभ साठी आता जे स्पर्धक घेत त्यांचा मागच्या वर्षी डाव खोकला पुन्हा आपली कलाकारी दाखवण्यासाठी येत आहेत राहुल <laughs> मम्मी मैं फैंसी ड्रेस कंपटीशन के लिए इतनी मेहनत कर रहा हूँ प्लीज प्लीज कुछ कीजिए ना अपने महाराष्ट्र में बैठे करामती चाचा से कुछ करवाते हैं नमस्ते बोल बाबा काय पाहिजे तुला मास्क दिखाये संजय मास्क दाखव रे आपल्या राहुल बाबाला अरे राहुल बाबा तुम्ही बोला काय दाखवू ये मस्त लग्न अगर ये जाए तो मजा आ आहे हा विकाऊ नाहीये नाही मिळणार पण तुमच्यासाठी माझ्याकडे भारी काहीतरी हा तुझ्या बजेट मध्ये पण आहे मावळे गावळे खंजीर अंजीर माले तलवारी रक्त कोसळा हिजडे हा मुखवटा बाजांना स्वीकारण्यासाठी महाविकास आघाडी भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि शेअर करा